वसई मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या हस्ते संपन्न. वसई मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध विकास कामे हाती घेण्यात आली असून त्या अंतर्गत अर्नाळा, टेंभी कोल्हापूर व सतपाळा येथे आमदार निधीतून सुरू करावयाच्या कामाचा शुभारंभ आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात अर्नाळा वॉर्ड क्रमांक 6 येथील पेवर ब्लॉकचे काम, अर्नाळा वॉर्ड क्रमांक 4 मुक्कामपाडा येथील रस्त्याचे डांबरीकरण, आगाशी टेंभी कोल्हापूर येथील भाटीबंदर गावातील नवीन समाज मंदिराचे काम, सतपाळा हद्दीतील प्रफुल्ल ठाकूर यांच्या घरासमोरील रस्ता तसेच भारडीपाडा दर्शना नेमाडे यांच्या घरासमोर रस्ता डांबरीकरणाचे काम यांचा समावेश आहे. कार्यक्रमाला भाजपा वसई विरार जिल्हा अध्यक्ष श्री महेंद्र पाटील, अर्नाळा सरपंच श्री नंदकुमार घरत, टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायत सरपंच श्री विजय पाटील, सतपाळा ग्रामपंचायत सरपंच सौ संगीता भंडार, उपसरपंच श्री उमेश पाटील, मनसे तालुका प्रमुख श्री प्रफुल्ल ठाकूर, माजी नगरसेविका ॲडव्होकेट ज्योती ठाकूर, मंडळ सरचिटणीस श्री आशिष जोशी, जिल्हा परिषद सदस्य सौ आशा चव्हाण, माजी सरपंच सौ हेमलता बाळशी तसेच अनेक मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत भविष्यातही अधिकाधिक विकासकामे हाती घेण्यात येतील असा निर्धार व्यक्त केला.